नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. मित्रांनो, आपण मागील अपडेटमध्ये सांगितलं होतं की जवळपास जो फिंगल चक्रीवादळाचा हा इम्पॅक्ट आहे आणि नुकसान हे चार राज्यांना दक्षिणेकडील राहणार व आपल्या महाराष्ट्राचे दक्षिणी जिल्ह्यापर्यंत ते वातावरण येईल व हलक्या मध्यम सरी तिकडे पडतील व उत्तरेकडील जिल्ह्यांना जसे आपले सातपुड्यालगतचे सर्व जिल्हे व मध्यापर्यंत जवळपास की ह्या जिल्ह्यांना पाऊस विशेष नाही, तुरळक सरी पडतील, कुठे हलक्या सरी पडतील, सर्वत्रिक पाऊस नाही. मात्र उत्तर महाराष्ट्रातसुद्धा पाऊस नाही आपण असंच सांगितलं होतं, हलक्या सरी पडतील थोडाफार. पण काय झालं होतं की तो एक चक्रीवादळ ते इथं येऊन ते चेन्नईच्या आसपासमधून ते असं इकडे येऊन इकडे थोडंसं वरती आल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट थोडा जालना, संभाजीनगर, नाशिक <clears throat> आणि जवळपास इकडे धुळेपर्यंत थोडाफार मोजक्या भागांना थोडा अवकाळी पाऊस जोराचा पडला. तर ते वरती सरकल्यामुळे चेंज वातावरण झाल्यामुळे, कारण वातावरणात नेहमी बदल होत असतात आणि ते बदल नेहमी अपडेट करावे लागतात. तर असो मित्रांनो, नंतर <clears throat> एक ते सात हे ढगाळ परिस्थिती राहून सात नंतर वातावरण आपलं आपणास आपण सांगितलं होतं की टप्प्याटप्प्याने आठपासून थंडी येणार आणि चांगली थंडी आपणास <clears throat> अनुभवास येत आहे, जे पि पिकाकरता रब्बी पिकाकरता पोषक आहे. तर मित्रांनो, आता <clears throat> पुढे काय स्थिती राहणार आहे, आपण सांगितलं होतं की वीस तारखेपर्यंत जवळपास वीस बावीस चोवीसपर्यंत असं सांगितलं होतं पाऊस नाही किंवा वातावरण खराब नाही. पण याच्यात जो एक बदल झालेला आहे तो आपणास मी आता दा दाखवणार आहे की जवळपास महाराष्ट्रामध्ये एकोणवीस तारखेपर्यंत वीस तारखेपर्यंत कुठेही पाऊस नाही. <clears throat> तर सध्या अंशतः ढगाळ वातावरण हे इथे कमी दाब असल्यामुळं याचा थोडासा इम्पॅक्ट आपणास हलक्यासा ढगाळ आभाळी वातावरण थोडंसं किरकोळ येऊ शकते, मात्र विशेष कुठेही पाऊस सध्या नाही आहे. <clears throat> आणि हे एक दोन दिवसात हे कमी दाब हा पुढे निघून जाईल. मात्र काय होणार आहे की सतरा तारखेच्या जवळपास सतरा तारखेच्या जवळपास एक आणखी कमी दाब क्षेत्र चायना सीमधून हे आपल्या इंडोनेशिया या भागातून जो आपणास हा कर्सल दिसत आहे इथं इकडे चौदाला येईल ते आणि नंतर पंधरा सोळा सतरा असं ते समोर उत्तर पश्चिम दिशेला इकडे इथं येणार आहे या श्रीलंकेच्या वरच्या भागात. तर मित्रांनो, सेम एक ते सातमध्ये जसं ते चक्रीवादळ आलं होतं, पण हे चक्रीवादळ नाही आहे, हे कमी दाबाचं क्षेत्र आहे. तर हे सतरा नंतर इकडे येणार आहे आणि सतरा तारखेच्या आसपास हे श्रीलंकेच्या जवळपास आपणास हे दिसत आहे. याची जो डायरेक्शन आहे ते. तर ह्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्रावर काय होणार आहे मित्रांनो, आता आपण सतरानंतर जवळपास वीसपर्यंत तरी महाराष्ट्रात किमान एकोणीसपर्यंत पाऊस नाही आणि वीस तारखेपर्यंतसुद्धा विशेष कुठेही महाराष्ट्रात पाऊस नाही. मात्र पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टीकडून अंशतः किंवा थोडंसं हलकं ढ ढगाळ वातावरण येण्यास सुरुवात होईल वीस तारखेपासूनच दक्षिण भागाकडून. तर <clears throat> एकवीस तारखेपासून वीस तारखेपर्यंत किरकोळ पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी व मराठवाड्याच्या दक्षिण जिल्ह्यांमध्ये हा हलक्या किरकोळ सरी पडू शकतात. <clears throat> मात्र एकवीसपासून पाव जे हे कमी दाब क्षेत्र आहे श्रीलंकेजवळचं, हे आपल्या तामिळनाडू भागातून हे अरबी समुद्रात येणार आहे आणि जवळपास ते सतरा अठरा एकोणीस वीसच्या आसपास हे आपण बघू शकता की आता <clears throat> अरबी समुद्रात आपणास एकोणीस तारखेला येताना दिसत आहे, एकोणीस वीसच्या जवळपास. तर इथून एकोणीस नंतर याचं ढगाळ वातावरण हे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा इकडे दक्षिण भागात एंटर होईल. आपल्या महाराष्ट्रात काही भागांना प पश्चिम कोकणपट्टी व पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा जे आपले दक्षिणी जिल्हे आहेत इकडे अठरा एकोणीस वीसच्या दरम्यान हलकीशी थंडी कमी होईल आपल्याकडे एखाद दोन सेल्सिअसने, जे सध्या जोराची आहे ते. तर <clears throat> वीसपासून परत थंडी प आणखी कमी कमी होत जाणार आहे, कारण हे सिस्टममुळे पूर्ण ढगाळ वातावरण हे वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस एकवीस बावीस ते चोवीस पंचवीस दरम्यान एक खराब वातावरण महाराष्ट्रामध्ये एंटर करणार आहे. त्याला कारण आहे की इथे एक एक डब्ल्यू डी येणार आहे एकवीस बावीस तारखेच्या जवळपास आणि हा मजबूत असल्यामुळं हे दोन दोन सिस्टम येत असल्यामुळं महाराष्ट्रात अवकाळी पावसाचं सत्र जवळपास एकवीस बावीस तेवीस चोवीस तर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाड्याकडून <clears throat> महाराष्ट्राच्या हे एंटर होईल आणि जवळपास एकवीस तारखेला मराठवाड्यापर्यंत हिंगोली, परभणी, बीड, नगर, त्यानंतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी इकडे हा पाऊस सक्रिय होईल. तर जवळपास एकवीस नंतर बावीस तेवीस चोवीस याच्यामध्ये संपूर्ण विदर्भातसुद्धा अवकाळी वातावरण, पाऊस, विजांच्या कडकडाटासह वादळी स्वरूपाचा पाऊस येण्याची दाट शक्यता निर्माण होत आहे. कारण डब्ल्यू डीचा परिणाम हा एक जर कमीदाब क्षेत्र जर दक्षिण भारतावर असेल किंवा अरबी समुद्रात आहे आणि त्या दरम्यान जर एखादा डब्ल्यू डी म्हणजे पश्चिमी विक्षोभ जर हा राजस्थानकडून येत असेल तर त्यामुळं दोन दोन सिस्टम तयार होतात आणि त्याच्यामध्ये ट्रफ लाईन ह्या आपल्या या भागात तयार होते आणि याच्यामुळं महाराष्ट्रातील वातावरण एक वेळ चांगलं खराब होईल.
मध्यम ते जोराचा जरी हा पाऊस सार्वत्रिक पडत नाही, पण थोडा चिंतेत टाकणारा हा पाऊस बऱ्याच ठिकाणी पडतो आणि या पावसामुळे अशा अवकाळी पावसात नुकसान होण्याची भीती राहतेच मित्रांनो. त्यामुळं वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी आपलं जे काही नियोजन असेल ते आपण करावं आणि याची विशेष अपडेट आपण नंतर देत राहू, कारण हे ह्या वातावरणामध्ये सातत्याने बदल होतात. तर वीस तारखेनंतर याचा इम्पॅक्ट एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस तारखेमध्ये पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात संपूर्ण जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याच ठिकाणी जोराचा पाऊस, वादळी पाऊससुद्धा याच्यात मेघगर्जनेसह होण्याची शक्यता दिसत आहे. <clears throat> आणि हिंगोली, परभणी, अकोला, बुलढाणा, त्यानंतर वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, जळगाव, जालना, संभाजीनगर एकंदरीत पाऊस सर्वच ठिकाणी हा भाग धरसोड करत त्यानंतर वादळी स्वरूपाचा हा इम्पॅक्ट महाराष्ट्रात दिसत आहे, ज्याची अपडेट आपण पुढे येणाऱ्या दिवसात देऊ. कारण ह्या अवकाळी पावसात सातत्याने बदल होतात, सिस्टम मागे पुढे जर झाले तर त्याच्यामध्ये चेंजेस होतात, त्याची आपण विशेष अपडेट लवकरच देऊ. फक्त सध्या आपणास एवढंच लक्षात घ्यायचं आहे की वीस तारखेपासून किरकोळ वातावरण महाराष्ट्राच्या दक्षिण भागाकडून पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याकडून ढगाळ वातावरण होईल. किरकोळ सरी वीस तारखेला अपेक्षित आहे दुपारच्या पुढे. तर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ह्या तारखेमध्ये पंचवीसपर्यंत तर एक बावीस, तेवीस, चोवीस ह्या महत्त्वाच्या डेट राहतील. तर ह्यामध्ये एकवीस ते चोवीस दरम्यान एक हलका मध्यम ते बऱ्याच ठिकाणी जोराचा पाऊस हा वेगळ्या वेगळ्या स्वरूपात म्हणजे नुकसानीचा पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे, याची आपण नोंद घ्यावी. आणि तर वीस तारखेपासून हा पाऊस आपल्या भागात कसा एंटर करणार आहे आपण बघू शकता की वीस तारखेपर्यंत वातावरण काय आहे, एकवीस तारखेपर्यंत वातावरण कशा पद्धतीने हे आता समोर सरकलेलं आहे. तर बावीस तारखेपर्यंत जवळपास आपण आता बघू शकता की जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस पोहोचलेला आहे. जर आपण वीस तारखेची ही अपडेट घेतली तर आपण आपल्या या मॅपनुसार बघू शकता आणि आता एकवीस तारखेमध्ये आपण बघू शकता की ते वातावरण कसे एंटर झालेलं आहे. तर बावीस आणि तेवीस, एकवीस, बावीस, तेवीस ह्या चोवीसपर्यंत महत्त्वाच्या डेट राहतील, ज्यामुळे आपण आपले नियोजन योग्य ते करावे. आणि ज्या जसं जसं वातावरण एंटर होईल तसे तसे आपल्या भागातली थंडी कमी कमी होत जवळपास साधारण थंडी त्यावेळेस राहू शकते. म्हणजे जसं मागील वेळेस थोडंसं दुपारचं टेम्परेचर वाढणे, थोडंसं उन्हाचा चटका वाढणे किंवा दिवसभर ढगाळ राहणे, थोडंसं क उष्णता जाणव जाणवणार, थोडंसं आर्द्रतेची लेवल वाढल्यामुळे आपणास हलकीशी उमससुद्धा जाणवते दुपारी थ हिवाळा असल्यावरसुद्धा. तर असं वातावरण आपणास हे वीसपासून तर चोवीस पंचवीसमध्ये थोडंसं दमट वातावरण दुपारचं आपणास जाणवू शकते. थंडी थंडी हे एकदम कमी होऊ शकते. जवळपास जी सध्या थंडी याच्यापेक्षा एक चार पाच सेल्सिअसनी ही थंडी वीसपासून कमी कमी होत जवळपास एक चोवीस पंचवीसपर्यंत आपणास एकदम थंडी गायबसारखी दिसू शकते. तर बावीसपर्यंत हा पाऊस अशा पद्धतीनं आपल्या महाराष्ट्रात सक्रिय होणार. आणि आता आपण ह्याची जी अपडेट आहे हे आपल्या जिल्ह्यानुसार आपण बघू शकता. तर हे असे वातावरण येणार, त्यामुळे आपण सावधता बाळगावी. आणि तेवीसपर्यंत आता काय स्थिती आपण बघू शकता, त्यामुळे आपण आपले योग्य ते नियोजन करावे. जय महाराष्ट्र, जय शिवराय.